नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता महिला कुठली पण असू द्या, जास्त एजची असू द्या किंवा मग कमी एजची असू द्या, प्रत्येक महिलेला नेहमीच वाटत असतं की आपला चेहरा सुंदर असावा, गोरा असावा, चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचे डाग डब्बे नसावे. मला नेहमीच भरपूर महिलांचे भरपूर कमेंट्स देखील येतात की ताई आमच्या चेहऱ्यावरती भरपूर प्रमाणात वांगाचे डाग आहे, पिंपलचे डाग आहे, चेहरा काळा पडलेला आहे, तर त्यावरती काहीतरी उपाय घेऊन ये म्हणून. तर बघा, आपण भरपूर असा खर्च करतो, पार्लरमध्ये जातो किंवा मग वेगवेगळ्या क्रीम देखील आणून लावतो, परंतु यानंतर तसं करण्याची अजिबातच गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने बनवलेला एक फेस पॅक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जे काही डाग असतील, पिंपलचे डाग असतील, वांगाचे डाग असतील ते दूर होण्यास खूप जास्त मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागणार आहे ते म्हणजे बघा या ठिकाणी मी प्लास्टिकच्या वाट्या या ठिकाणी घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बटाटा घ्यायचा आहे, जो की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतो. आता बघा, हा जो बटाटा आहे याचा जो रस आहे, ज्यूस आहे, ते आपल्या चेहऱ्यासाठी एवढा फायद्याचा असतं ना की ज्यावेळेस तुम्ही त्याचा वापर करा त्याच वेळेला तुम तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा आहे ते व्यवस्थित समजेल. तर बघा, या ठिकाणी आता प्लॅस्टिकच्याच वाट्या आपल्याला यूज करायच्या आहे, कारण ज्यावेळेस आपण स्टीलच्या वाटीमध्ये काही मिश्रण तयार करतो त्यावेळी त्याची वेगळी रिॲक्शन देखील होते, त्यामुळे प्लॅस्टिक शक्यतो यूज करायचा आहे. तर बघा, मी या ठिकाणी अर्धा जो बटाटा आहे तो व्यवस्थित किसणीच्या मदतीने किसून घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी आता जो काही बटाटा मी किसून घेतलेला आहे त्याचा जो रस आहे, तो ज्यूस आहे बटाट्यामधला, ते आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. तर बघा, व्यवस्थितरित्या अशा प्रकारे मी बटाट्याचा जे काही ज्यूस आहे, रस आहे तो काढून घेतलेला आहे. आता मी या ठिकाणी अर्धा बटाटा यूज केला होता, परंतु पुन्हा असं वाटलं की हे ज्यूस थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी उरलेला अर्धा बटाटा पुन्हा या ठिकाणी किसून घेतलेला आहे आणि त्याचंसुद्धा जे ज्यूस आहे ते मी काढून घेतलेलं आहे, जेणेकरून जे ज्यूस आहे, जो रस आहे बटाट्याचा तो या ठिकाणी मला जास्त प्रमाणात हवा होता म्हणून मी संपूर्ण बटाटा या ठिकाणी यूज केलेला आहे. तुमच्याकडे जर मोठ्या साईजचा बटाटा असेल आणि तुम्ही जर तो अर्धाच यूज करत असाल तर पुरेसा होऊन जाईल तेवढा. मी या ठिकाणी छोट्या साईजचा बटाटा यूज केलेला होता. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने ही रेमेडी बनवली जात आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या महागाच्या वस्तू आपल्याला वापरण्याची गरज नाही आहे किंवा मग याने कुठलाही साईड इफेक्ट होत नाही आहे. कुठल्याही स्किनवरती तुम्ही हा पॅक लावू शकता आणि ज्यांनी कुणी याआधी ह्या पॅकचा यूज केलेला असेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमची एखाद्याची कमेंट बघून इतरांचा देखील नक्कीच फायदा होईल. तर बघा, दुसऱ्या वाटीमध्ये मी व्यवस्थितरित्या हा जो रस आहे तो काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या ज्या काही गोष्टी टाकायच्या आहे त्या अगदी नॅचरल आहे, यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही किंवा मग घर घरातच अवेलेबल असतात. असं नाही की आपल्याला खूप जास्त खर्च करण्याची गरज आहे. बघा, मी या ठिकाणी डाळीचं पीठ जे आहे ते या ठिकाणी टाकत आहे. डाळीचं पीठ तुम्हाला सर्वांना माहीतच आहे चेहऱ्यासाठी किती चांगलं असतं. ज्या जुन्या काळातल्या ज्या लेडीज होत्या त्या डाळीच्या पिठाचा वापर जो आहे लहान मुलांना लावण्यासाठी करायचा आणि ला डाळीच्या पिठामध्ये असे काही घटक असतात की ज्यामुळे आपली जी स्किन आहे ग्लो होण्यासाठी खूप जास्त मदत होते. जर तुम्ही रेग्युलरली जर या पॅकचा जर वापर केला तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुमच्या चेहऱ्यावरती जे काही वांगाचे डाग असतील किंवा पिंपलचे डाग असतील किंवा चेहरा खूप जास्त प्रमाणात काळा झालेला असेल तर हे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी खूप सोपा उपाय हा ठरणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी हळदसुद्धा ॲड केलेली आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे स्किनला ग्लो करण्याचं काम ही हळद करत असते आणि जर तुमचे जर वांगाचे डाग खूप जास्त प्रमाणात डार्क झालेले असतील तर ते सुद्धा हळूवारपणे लाईट करण्याचं काम जे आहे ते हा पॅक करत असतो. तर बघा, व्यवस्थितरित्या आता हे जे पॅक आहे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे मध. बघा, या ठिकाणी आपल्याला मध या ठिकाणी अशा यासाठी वापरायचं आहे की जे मध आहे ते स्क्रबिंगचं काम जे आहे खूप व्यवस्थितरित्या करते आणि आपल्या चेहऱ्यावरती जेवढी काही डलनेस असेल, डस्ट असेल किंवा मग जे काही डार्क सर्कल वगैरे असेल ते सुद्धा रिमूव्ह करण्याचं जे काम आहे ते मध करतं. त्यामुळे बघा, मी या ठिकाणी एक अगदी थोडंसं जे मध आहे ते यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जे काही मिश्रण आपलं तयार झालेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोडशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा, या ठिकाणी आता जोपर्यंत हे व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यातल्या जे काही बारीक बारीक जे गठुळे आहे त्या जर व्यवस्थित मिक्स होत नसतील तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून एक प्रकारची जी प्ला जी पेस्ट आहे ती आपली तयार होणार आहे. तर बघा, आता या ठिकाणी ही जी फेस पॅक जो आहे तो आपला तयार झालेला आहे, पण याला वापरायचं कसं किंवा किती वेळा वापरायचं ते देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आता याचा वापर कसा करायचा ते आपण या ठिकाणी बघूया, जेणेकरून तुम्हाला याचा व्यवस्थित छान रिझल्ट मिळेल. तर बघा, सुरुवातीला आपल्याला स्वच्छ पाण्याने चेहरा जो आहे धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थितरित्या आपल्याला चेहऱ्यावरती याला लावायचं आहे. एक तर तुम्ही डायरेक्टली कापसाच्या मदतीने याला लावू शकतात किंवा तुमच्याकडे जर हाताने जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हाताने देखील लावू शकता. तर बघा संपूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. जर बघा मी या ठिकाणी चमच्याने ट्राय करत होती बट ते व्यवस्थित लावता येत नाही, तर पुन्हा मी हाताचा वापर करून सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला अशी मसाज करून घ्यायची आहे चेहऱ्याची. आणि तुम्ही लाईव्ह बघू शकतात मी डायरेक्टली माझ्या चेहऱ्यावरती लावून दाखवत आहे. यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. सोबतच मी सुद्धा रेग्युलरली याचा वापर करते आहे. आणि आपण ज्यामध्ये काही ज्या गोष्टी टाकलेल्या आहे त्या इतक्या युजफुल आणि पॉवरफुल आहे की आपला चेहरा अगदी नॅचरलमध्ये ग्लो आणतो आणि बघू शकतात रिझल्ट तुमच्यासमोर आहे. दहा ते पंधरा मिनटं किंवा मग जास्तीत जास्त तुम्ही वीस मिनटं देखील याला ठेवू शकतात. वीस मिनटं व्यवस्थित चेहऱ्यावरती ठेवायचं आहे. सुकल्यानंतर आपल्याला चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा आहे. आणि बघा अगदी सोपा उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही आठवड्यातून तीन वेळा जर हा पॅक लावला ना, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचा चेहरा अगदी मोत्यासारखा चमकणार आहे. कुठल्याही प्रकारची क्रीम किंवा मग मेकअपची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. अगदी मोत्यासारखा जर तुम्हाला चेहरा चमकवायचा असेल तर खरंच हा उपाय अगदी बेस्ट ठरणार आहे. आणि ज्यांनी कोणी याआधी ही रेमेडी ट्राय केलेली असेल किंवा ज्यांनी कोणी ट्राय करून झाली असेल, ज्यांना छान रिझल्ट आलेला असेल, त्यांनी प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुम माझ्यापेक्षा तुमची कमेंट बघून इतरांचा नक्कीच फायदा होणार आहे. तर बघा व्यवस्थित थंड पाण्याने आपल्याला जो चेहरा आहे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात एकदा लावल्यानंतर देखील चेहऱ्यावरचा ग्लो तुम्ही स्वतःच बघू शकतात. विदाऊट मेकअप चेहरा किती सुंदर दिसतोय. खूप सुंदर रेमेडी आहे, नक्की ट्राय करून बघा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.